पात्र व इच्छुक उमेदवारांसाठी शारीरिक व शैक्षणिक पात्रता काय असू शकते, त्यांचे सामायिक परीक्षेत किती गुण प्राप्त व्हायला पाहिजेत आणि निवड प्रक्रिया जी असते, हे सर्व अधिकार आयुक्त, आदिवासी संशोधन प्रशिक्षण संस्था, पुणे यांच्याकडे असते. ऑनलाईन अर्ज दिनांक 29 सप्टेंबर 2025पासून सुरुवात झालेली आहे आणि त्यांचा अंतिम दिनांक 13 सप्टेंबर 2025 आहे. तरी विद्यार्थी मित्रांनो, असे फॉर्म भरत असताना कुठल्याही चुका होणार नाहीत याची काळजी घेणे खूप गरजेचे असतं. जर ह्या फॉर्म भरत असताना आपल्याकडनं काही चुका झाल्यात तर आपणास त्या परीक्षेमध्ये जी भरतीपूर्व प्रशिक्षण असतं याच्यामध्ये आपल्याला एंट्री भेटत नाही. त्यासाठी हा जो पोलीस भरती आणि सैन्य भरतीपूर्व प्रशिक्षण कार्यक्रम असेल तर याच्यामध्ये फक्त आणि फक्त ऑनलाईनच अर्ज आपणास सादर करण्यास येत असतो आणि सादर करवायचा आहे. यासाठी ऑनलाईन अर्ज सादर करण्यासाठी काही महत्त्वाच्या ज्या काही टिप्स आहेत किंवा काही महत्त्वाचे ज्या काही सूचना मी आपणास सांगत आहोत ते कृपया लक्षपूर्वक ऐका. प्रथमतः विद्यार्थ्यांकडे त्यांचा मेल ID तयार करून घेणे खूप गरजेचे आहे. मेल ID सोबत असेल, मेल ID जर आपण तयार केला असेल तर त्याच्याने आपलं काम बरंच कमी होईल आणि म्हणून मेल ID हे एक महत्त्वाचं वैध असलेलं एक कागदपत्र आहे. त्यानंतर तुम्ही ऑनलाईन नोंदणी करत असताना जे मोबाईल क्रमांक तुम्ही देणार आहोत किंवा मोबाईल क्रमांक तुम्ही त्या नोंदणीसाठी वापरणार आहोत तो मोबाईल क्रमांक तोच असला पाहिजे. इतर दुसरा कुठलाही मोबाईल जो आहे तो वापरता कामा नये किंवा मोबाईल चेंज करता कामा नये. त्याच पद्धतीने तिसरा महत्त्वाचा पॉईंट असतो की उमेदवाराने आताच म्हणजेच अलीकडील काळात जे पासपोर्ट आकाराचे फोटो असतात त्या अलीकडील काळातील पासपोर्ट फोटो हा असणे गरजेचे आहे. आपण म्हणत असणार की बा मागचा फोटो आपण काढून घेऊया आणि तो त्याच्यामध्ये अपलोड करूया, तर कृपया असं करू नका. असं जर आपण करत असणार तर हे ते ॲक्सेप्ट केले जाणार नाही आणि पर्यायाने तुम्ही त्या स्पर्धेतून किंवा त्या भरतीपूर्व प्रशिक्षणचा कार्यक्रम जो असेल, जो फॉर्म असेल, जो तुमचा नोंदणी फॉर्म असेल ऑनलाईनचा, त्याच्यामधून तुम्ही बाहेर निघू शकता किंवा तुम्हाला बाहेर काढलं जाऊ शकतं, तुमचा फॉर्म रिजेक्ट होऊ शकतो. त्याच पद्धतीने आता तुम्ही ज्यावेळेस पासपोर्ट साईजचा फोटो काढणार आहोत, त्या पासपोर्ट फोटोमध्ये त्याची मर्यादा किती असायला पाहिजे? जेव्हा तुम्ही अपलोड करणार तर ती अपलोड करत असताना जे JPG format जो असेल ते JPG format हा 100 KB पर्यंतच तुमचं असणं गरजेचं आहे. जर 100 KB एवढा पासपोर्ट जर तुमचा आकाराचा फोटो नसेल तर तुम्हाला ते अडचणीचं येऊ शकतं, तुम्हाला अपलोड करायला अडचण येऊ शकतो. त्यासाठी तुम्हाला जे I love you PDF हे जे एक website I love you PDF.